आता असं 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 करू नको. नमस्कार, स्वागत आहे आपलं महाराष्ट्र प्राईम मध्ये. आज आपण अ, बीड या ठिकाणी आलेलो आहोत आणि आपण बघू शकताय मनोज जरांगे पाटील यांच्या स्वागतासाठी या ठिकाणी दोनशे जेसीबी ची तयारी या ठिकाणी झालेली आहे. ना भूतो ना भविष्य अशी ही तयारी या ठिकाणी बघू शकताय. या ठिकाणी काही स्वयंसेवक मंडळी आहेत, आपण त्यांच्यासोबत चर्चा करणार आहोत. बाबा राम राम.
राम राम.
बाबा, तुम्हाला पहिल्या सभेत देखील आपण भेटलो होतो, घाटावर झाली होती सभा.
हा.
आज काय सांगाल, आजची सभा कशी असणार आहे?
आजच्या सभेला
हा.
जर जरांगे पाटला करता ऐका, जर त्यांनी आमचं मराठ्याचं आरक्षण नाही दिलं तर ह्याचा काय हे सभेमध्ये होईल सभा झाल्यानंतर हे सुद्धा सांगू शकत नाहीत आम्ही.
हा.
माझं मत आहे सरकारने निर्णय घेऊन जरांगे दादाला म्हणलेले तर आम्ही देतो आरक्षण उद्याच्या चोवीस तारखेला. जर जरांगे नाही उद्या आरक्षण दिलं, जे जरांगे पाटील म्हणते ते आम्ही दिशा उचलायला उचलू शकते खांद्यावर. आणि जर नाही त्यांनी आरक्षण केलं, आरक्षण जर नाही दिलं तर मी कलेक्टर ऑफिस मध्ये जाऊन मी ये तीस तारखेपासून आत्महत्या करीन, मी निश्चित आहे हे पक्की.
तुम्ही तर बघू शकताय मराठा
हा हो, मी स्वतः जरांगे पाटला करतो. हा, ते बी कलेक्टर ऑफिस मध्ये जाऊन. हा
तर ही भावना आहे मराठा आरक्षण मिळवण्यासाठी. बाबा मला सांगा, यापूर्वी काही ओबीसी समाजातल्या लोकांनी असं म्हटलं होतं मराठा समाजाला आरक्षणाची गरज नाही.
हा, त्यांचं बरोबर होत म्हणणं. कसं की आमच्या आजा पंजेने आम्हाला जिमनी नाही ठेवल्या, काही नाही. मंत्री ते जरांगे पाटील, त्यांनी कसं बोलायला पाहिजे की मंत्री असल्यानंतर त्या मंत्र्याचा शब्द चांगला निघावा. जरांगे पाटलांनी स्वतःला जरांगे पाटलाला म्हणतात माझ्या शेतीवर पाय देऊ नको. जरांगे पाटलाला म्हणजे दगडाला शेंदूर लावतो. मग ह्यो मंत्री नव, ह्यो गाढव म्हणू का मी कुत्र म्हणू, मी शेतकरी, ह्यो गाढव हो. कोण? छगन भुजबळ साहेब गाढव आहे. छगन भुजबळ साहेब गाढव आहे, गाढव. आणि ते आता जे मंत्रिमंडळ आहे त्यांनी छगन भुजबळला त्या ह्याच्यातून मंत्रालयामधून हाकून लावायला पाहिजे. माझी एवढी खात्री शेतकऱ्याची, ऐकून घ्या.
ये इकडं आता, मागे आता.
हा.
बस.
या ठिकाणी बघू शकताय तब्बल दोनशे जेसीबी मनोज जरांगे पाटील यांच्या स्वागतासाठी पुष्पवृष्टीसाठी या ठिकाणी तैनात केलेल्या आहेत आणि या सगळ्या बीडच्या दिशेने निघालेल्या आहेत. आता आपण बाबासोबतची मुलाखत कंटिन्यू करणार आहेत. या जेसीबी आपण बघू शकतायत, दोनशे जेसीबी या मराठा स्वयंसेवकांनी अरेंज केलेल्या आहेत आणि या स्वयंस्फूर्तीने स्वतःच्या खर्चातून या दोनशे जेसीबी मनोज जरांगे पाटील यांच्या स्वागतासाठी निघालेल्या आहेत. आणि बघू शकतायत या ठिकाणी स्टेजवरती सगळं भगवमय असं वातावरण या ठिकाणी तयार झालेलं आहे आणि या दोनशे जेसीबीच्या माध्यमातून मनोज जरांगे पाटील यांच्या स्वागतासाठी या दोनशे जेसीबी आलेल्या आहेत आणि पुष्पवृष्टी होणार आहे. महाराष्ट्र प्राईमचा हा फेसबुक लाईव्ह जास्तीत जास्त शेअर करा आणि आपण जर आपल्या महाराष्ट्र प्राईमवरती प्रथमच आला असाल तर फेसबुक पेजला फॉलो करा, जास्तीत जास्त शेअर करा. तर या ठिकाणी जेसीबी निघालेल्या आहेत, रोडवरनं चाललेल्या आहेत. सगळ्यांना jayshivray. दोनशे जेसीबी मनोज जरांगे पाटील यांच्या स्वागतासाठी या ठिकाणी भरधाव वेगात निघत आहेत. पाठीमागून अजून जेसीबी येत आहेत, या ठिकाणी बघू शकतायत. खूप मोठ्या जेसीबी या ठिकाणी मनोज जरांगे पाटील यांच्या स्वागतासाठी आज बीडकरांचा हा इतिहास असणार आहे. ना भूतो ना भविष्य एवढी मोठी सभा आणि एवढं मोठं जंगी स्वागत हे पहिल्यांदाच आपल्याला पाहायला भेटणार आहे. बीडमध्ये आज मनोज जरांगे पाटील यांची थोड्याच वेळात एंट्री होत आहे आणि मनोज जरांगे पाटील यांची बीडमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यापासून सभेच्या स्टेज पर्यंत, स्टेजच्या ठिकाणापर्यंत, ज्या ठिकाणी सभा होणार आहे त्या ठिकाणापर्यंत त्यांची मिरवणूक काढली जाणार आहे आणि अशी ही जंगी आणि सर्वात मोठी मिरवणूक म्हणून या मिरवणुकीकडे पाहिलं जात आहे. तब्बल दोनशे लोक या मिरवणुकीकडे जेसीबी घेऊन आलेले आहेत आणि ह्या सगळ्या जेसीबी आता मनोज जरांगे पाटील यांच्या स्वागतासाठी चाललेल्या आहेत. सगळ्यांना एक विनंती आहे, हा संपूर्ण कार्यक्रम आपण महाराष्ट्र प्राईमच्या माध्यमातून लाईव्ह पाहत आहेत, तर सगळ्यांनी जास्तीत जास्त शेअर करा, आपल्याकडे असतील तेवढ्या फेसबुक ग्रुपवरती शेअर करा. आता आपण या ठिकाणी काही शेतकरी बांधव आलेले आहेत, त्या शेतकरी बांधवांच्या भावना आपण जाणून घेणार आहेत. मामा, गाव कोणतं तुमचं?
हा, राक्षसवन देवीचं.
देवीच्या राक्षस भाऊ.
हा, तालुका जिल्हा बीड.
बाबा, वय काय असेल?
हा, माझं साठ पासष्ट वर्ष जवळजवळ आहे.
पासष्ट वर्ष वय आहे.
हा,
बरं, आज काय सांगाल तुम्ही या सभेसाठी आलायत नेमका?
ह्या सभेकरता आता सरशेवटाचा फैसला आहे.
हा,
जर ह्यांनी नाहीच आरक्षण दिलं, जरांगे दादा का ऑर्डर देते ती ऐकू, आणि जर तिला बी सरकारने जर नाकारलं तर मी दोघा चौघाचे नाव लिहून ठेवून कलेक्टर आपल्या ऑफिसला जाऊन स्वतःचा आत्मा माझ्या नातरुंडा पत्रुंडा करता स्वतःचा आत्मा तिथं घालवणार आहे.
नाही, ही वेळ कदाचित येणार नाही जरांगे पाटील.
आणि नाही आली तर जे सरकार आम्हाला सहकार्य करीन माणूस ती त्याच्या मागे आम्ही दादा म्हणते तसं करू शकते आम्ही.
अच्छा, तर मला सांगा, आज गाव खेड्यातल्या सगळ्या लोकांनी येण्यासाठी काय आव्हान केलं पाहिजे?
हा, आ, पूर्ण लोक येणारे तर मी गावगाव फिरलोय. मी असा अडाणी माणूस आहे, मला लिहिता येत ना, कुणाला विचारा परिसरात. मी आज संपर्क बैठकी घेतल्यात, जिथं तिथं जे बैठक घेतल्यात मी पिंपळनेर सरकारमधला माणूस आहे, ऐका, टोटल लोक येणार, तिथं पब्लिक सुद्धा बसणार नाही. शिंदे साहेबाला, मोदी साहेबाला, यांना पुऱ्या मंत्र्याला दिसणार आहे इथं जनता किती येते ती. त्यांनी गोरगरीब लेकराची इथून पुढे तरी काळजी घ्यायला पाहिजे. माझी एवढी त्यांना नम्र विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
हा.
तर ह्या भावना आहेत सगळ्या मराठा समाजाच्या आणि बघू शकता इकडे सगळे लहान तरुण मुलं देखील आलेले आहेत. काय नाव मित्रा तुझं? तुझं नाव काय?
संस्कार.
हा, पूर्ण नाव सांग.
संस्कार. संस्कार अंकुश धुळे.
गाव कोणतं?
कोल्हारवाडी.
बर, काय कशासाठी आला इथे? सभा पाहण्यासाठी. तुझं काय नाव?
जाधव रुद्राक्ष लक्ष्मण.
बर, जाधव रुद्राक्ष. काय आज जरांगे पाटील येणार आहेत, सभेला थांबणार आहे?
हो.
कशासाठी आहे सभा?
आरक्षण भेटण्यासाठी.
भेटेल वाटतंय का नाही?
हा.
भेटेल.
हा.
तुमची पाठिंबा आहे तुमचा जरांगे पाटलांना?
हा.
हा?
हा.
कोणत्या कोणत्या घोषणा दिल्या आतापर्यंत?
आता होय, ekmarathalackhmaratha.
हा. ekmarathalackhmaratha. तुला वाटतंय सरकार देईल आरक्षण मराठ्यांना?
नाही दिलं तर सरकारचं काही खरं नाही.
काहीच खरं नाही. काय होईल बरं?
सांगता येत नाही ते.
सगळे मुंबईला चला म्हणल्यावर जाणार तुम्ही सगळे जरांगे पाटलासोबत?
हा.
तर हे बघा, लहान लहान मुलं देखील आरक्षणाच्या मागणीसाठी जरांगे पाटील जे आदेश देतील तो आदेश पाळण्यासाठी या ठिकाणी सज्ज आहेत. या ठिकाणी बघू शकताय आता हायवे देखील हळूहळू जाम होत आहे आणि भव्य अशी गर्दी या रोडवरती होत आहे. आणि आता थोड्याच वेळात मनोज जरांगे पाटील यांची रॅली बीड मधून निघत आहे आणि मनोज जरांगे पाटील यांची रॅली ही थेट मैदानावरती येणार आहे. तब्बल दोनशे जेसीबी मनोज जरांगे पाटील यांच्या स्वागतासाठी आज सज्ज केलेले आहेत आणि या ठिकाणी बघू शकतायत गाड्या गाड्या या सगळ्या बीडच्या मैदानावरती आज आलेल्या आहेत. प्रचंड गर्दी या सभेला होण्याची शक्यता आहे आणि वाहतुकीसाठी देखील या ठिकाणी स्वयंसेवक मदत करतायत आणि प्रचंड अशी गर्दी या ठिकाणी होणार आहे. या ठिकाणी बघू शकतात अजून काही जेसीबीज आहेत, त्या सगळ्या जेसीबी मनोज जरांगे पाटील यांच्या स्वागतासाठी थांबलेल्या आहेत. अँब्युलन्स वगैरे येत आहेत. अगदी चोख बंदोबस्त आहे या ठिकाणी. सगळ्यांनी हा महाराष्ट्र प्राईमचा लाईव्ह जास्तीत जास्त शेअर करा. या ठिकाणी काही तरुण मंडळी आलेली आहेत, आपण सगळ्यांना चर्चा करून विचारणार आहोत. काय सांगाल, आज मनोज जरांगे पाटील येतात बीड मध्ये?
बीडमध्ये आता मनोज मनोज दादा येणार आहेत, आपल्या इशारा सभेसाठी ते येणार आहेत. त्या इशारा सभेमध्ये जो काही म्हणजे निर्णय देतील पुढचा आपला जे असेल त्यांचा आदेश, त्या आदेशाचं आपण पालन करू.
बरोबर. आता जरांगे पाटलांनी जर मुंबईला जाण्याचा आदेश दिला तर सगळे लोक मुंबईला?
सर पूर्ण म्हणजे एक नाही दोन नाही, पूर्ण फॅमिली, असं घरी कुणी राहणार नाही त्या दिवशी. जर त्यांनी आदेश दिला आपल्याला मुंबईला जायचंय म्हणजे जायचंच.
तर अशा पद्धतीने तरुणांमध्ये भावना आहे, सगळे मुंबईला.
तर या ठिकाणी तरुण मुलं जेसीबीच्या साहाय्याने मनोज जरांगे पाटील यांच्या स्वागतासाठी या ठिकाणी थांबलेले आहेत. बघू शकताय टँकर वगैरे पाण्याचे सभेच्या ठिकाणी येत आहेत. आजची सभा ही प्रचंड मोठी आणि खरंच ही इशारा सभा ठरणार आहे. सरकारला आजच्या सभेतून मनोज जरांगे पाटील काय इशारा देत आहेत ते पाहणं अतिशय महत्वाचं ठरणार आहे. या ठिकाणी बघू शकतायत महिला देखील या सभेसाठी आता स्टेजवरती येण्यास सुरुवात झालेली आहे. या महिला महिला देखील सभेसाठी येत आहेत आणि प्रचंड अशी गर्दी या सभेला आता होत आहे. जनसामान्याच्या भावना आपण आजच्या या महाराष्ट्र प्राईमच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. या ठिकाणी वैद्यकीय मेडिकल सेवेसाठी हा स्टॉल लावलेला आहे. ते सगळे मराठा बांधव स्वयंसेवक त्या ठिकाणी आपली आपली सेवा बजावत आहेत आणि गरजवंत मराठ्यांचा लढा हा मनोज जरांगे पाटील आज लढत आहेत आणि आज बीडमध्ये त्यांची एंट्री झालेली आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकापासून त्यांची आता मिरवणूक निघणार आहे. दोनशे जेसीबीच्या साहाय्याने त्यांच्यावरती पुष्पवृष्टी होऊन आता थोड्याच वेळात त्यांची मिरवणूक निघणार आहे. नंतर दोन वाजता सभेसाठी या ग्राउंडवरती येणार आहे. किती जेसीबी आज सभेला?
दोनशे एक जेसीबी असून ते आता मिरवणुकीसाठी गेलेले आहेत, तिथे येणार आहेत.
मिरवणूक सुरू झाली का?
मिरवणूक आता पाच मिनिटात सुरू होईल. पाटील साहेब तिथं आलेले आहेत.
बरं, किती लोक असतील अंदाज?
मिरवणुकीला पंधरा वीस हजार लोक असू शकतात.
आणि इथं सभेसाठी किती लोक येतील?
सभेला पंचवीस ते तीस लाख रुपये, तीस तीस लोक असू शकतात.
पंचवीस ते तीस लाख रुपये. काय कोणतं गाव आपलं?
येलोरा.
येलोरा. स्वयंसेवक म्हणून काम करतायत, कधीपासून येत इथं?
स्वयंसेवक रात्रीपासून आहे.
रात्रीपासून येत. काय काय काम होते बरं स्वयंसेवक म्हणून?
स्वयंसेवकाला हे जी रात्री आलेले लोक त्यांना जेवणाची वगैरे सोय करणे, अजून
हा,
त्यांची झोपण्याची वगैरे सोय केली रात्री,
अच्छा, सगळे जे काम काम दिले होते ते सगळे काम.
ते सगळे काम पूर्ण केले.
नमस्कार मामा, कोणतं गाव मामा?
नमस्कार. पालसिंगण, कल्याण प्रभाकर जगताप, पालसिंगण.
बर, काय काम करता तुम्ही?
शेती व्यवसाय.
शेती करताय.
हो, तीन एकर.
किती शेती आणि मुलं किती आहेत?
एक हा मुलगा ह्या वर्षी मॅट्रिकला आहे, दहावी दहावीला दहावीला.
एक मुलगा आहे. काय करतो मुलगा? दहावीला या आरक्षणाची गरज आहे मुलाला.
हा, आरक्षणाची गरज आहे ना.
तर मुलांना आरक्षण पाहिजे, शेतीवरती भागत नाही.
नाही ना मागत.
किती उत्पन्न निघत वर्षभरात?
किती निघणार आहेत? एक ते दीड लाख शेवटी शेवट.
एक ते दीड लाख, आणि त्यातले खर्च होत असेल लाख रुपये शिक्षणाला. तर ही परिस्थिती आहे मराठा तरुणांची. त्या ठिकाणी बरेच अं, कुठून आले?
गेवराई.
गेवराई. काय सांगाल, आज मनोज जरांगे पाटील यांची सभा आहे मोठी, किती लोक येतील वाटतंय?
दहा दहा पंधरा लाख लोक येतील.
दहा पंधरा लाख लोक येतील. मोठी सभा आहे.
मोठी मोठी सभा आहे. इशारा
काय इशारा देतील वाटतं?
इशारा काय आता दादा त्यांनी सांगितल्यावर कळून दादानी, नाही तर मग चालले मुंबईला ट्रॅक्टर घेऊन डायरेक्ट यांचे बुच्चन बंद करायला.
डायरेक्ट जाणार?
डायरेक्ट डायरेक्ट दादांनी सांगितलं की डायरेक्ट तिथं.
तुम्ही कसं जाणार?
मी ट्रॅक्टर घेऊन जाणार आहे गावातून.
ट्रॅक्टर घेऊन जाणार?
हा, वीस ट्रॅक्टर तयारी करून ठेवली. किती हा किती नोटीस द्या म्हणा, काही करा, माघारी नाही म्हणा घेतल्याशिवाय आता.
वीस ट्रॅक्टर. आरक्षण घेतल्याशिवाय मागच नाही.
न माघारी नाही अजिबात नाही.
शेतकरी ट्रॅक्टरच घेऊन जातील.
शेतकरी ट्रॅक्टर म्हणजे येडाच आहे मंत्र मंत्र मंत्राला.
सगळ्यांना म्हणजे मुंबईलाच वेढा टाकणार.
मुंबईला मुंबईला
म्हणजे मनोज जरांगे पाटील यांचा आदेश येईपर्यंत फक्त शांत आहेत सगळे लोक.
सगळे शांत. आता जी सांगते ह्याच्यावरच शांत. नाही तर दादांनी इथून आदेश दिला मग स्वच्छता अभियान त्यांच्या तिथं कसं राबायचंय तर चांगलं दादांनी सांगितलेलं आहे आपल्याला या मागच्या सभेमध्ये. मग काय काय बघायचंय आपल्याला, काय काय नाही, आणि तिथली नगरपालिका स्वच्छता कशी राबीन मग आपल्याला तिथं संडासमध्ये का हे बोलायचं.
तुम्ही स्वतः वीस ट्रॅक्टरची सोय केली जायला.
स्वतः वीस ट्रॅक्टरची कोळगावातून सोय केली जायला.
तर अशा पद्धतीने मराठा समाज फक्त मनोज जरांगे पाटील यांच्या आदेशाची वाट पाहतोय. जसंच मराठा समाजाला मनोज जरांगे पाटील यांचा आदेश येईल, आदेश आल्याबरोबर सगळे लोक मुंबईकडे रवाना होऊ शकतात. आणि जर मराठवाड्यातील नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रातील मराठा समाज जर मुंबईवरती धडकला तर मुंबईची काय परिस्थिती होईल हे सांगता येत नाही. अतिशय ट्रॅफिक जाम होऊन अतिशय एक वेगळं वातावरण तयार त्या ठिकाणी होऊ शकतंय. आणि आज आपण या ग्राउंड वरती आलेलो आहोत, ज्या ठिकाणी मनोज जरांगे पाटील यांची भव्य अशी सभा होणार आहे त्या ठिकाणी आपण आलेलो आहोत. या ठिकाणी बघू शकत आहे छत्रपती संभाजी महाराज चौकापासून ही सभा आहे आणि बायपासच्या रोडला लगतच ही सभा आहे. त्या ठिकाणी आता गर्दी जमण्यास सुरुवात झालेली आहे. अगदी थोड्याच वेळात या ठिकाणी सभा देखील आता सुरू होणार आहे. दोन वाजता सभेचा टाइम आहे. लोक आता सभेच्या ठिकाणाकडे येत आहेत. गर्दी हळूहळू जमत आहे. सगळ्यांना jayshivray, ekmarathalackhmaratha, सगळ्यांनी हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. अजून जर आपल्या फेसबुक पेजला फॉलो केलं नसेल तर फेसबुक पेजला फॉलो करा. आणि मनोज जरांगे पाटील यांची होत असलेली भव्य सभा आज आपण या महाराष्ट्र प्राईमच्या माध्यमातून संपूर्ण कार्यक्रम लाईव्ह दाखवणार आहोत. आज जरांगे पाटील नेमकं काय आदेश देत आहेत हे पाहणं खूप महत्वाचं आहे. जरांगे पाटील यांचा आदेश आल्याच्या नंतर मात्र महाराष्ट्रामध्ये मुंबईचं चित्र वेगळंच असणार आहे असे संकेत आताच आपल्याला मिळायला लागलेले आहेत. प्रत्येक शेतकरी हा ट्रॅक्टर घेऊन मुंबईला जाण्यासाठी सज्ज आहे. प्रत्येक जो तो ट्रॅक्टर घेऊन आम्ही मुंबईला जाणार, आम्ही फक्त मनोज जरांगे पाटील यांची आदेश देण्याची वाट पाहतोय अशी सध्या चर्चा आपल्याला ऐकायला भेटते. आपण येणाऱ्या गावाकडच्या लोकांच्या सगळ्यांच्या शेतकरी बांधवांच्या बाईट देखील घेतोय. तर या ठिकाणी प्रचंड भव्य अशी सभा होणार आहे आणि गर्दी तुम्ही या ठिकाणी बघू शकताय. खूप मोठी अशी गर्दी आहे. कोणतं गाव आपलं?
राजेगाव, माजलगाव तालुका.
माजलगाव. कधी आले होते सकाळी?
मी रात्री रात्री चालतो इथं.
अच्छा, तर काय सांगाल बरं, आजच्या सभेसाठी तुम्ही रात्रीच आलेला आहे?
आज रात्रीपासून मी इथं आलेलो आहे.
हा हा.
माझा स्वतःचा डब्बा, शाल, हा स्वतः करून आलो मी.
अच्छा, सगळी सोय स्वतः करून आले. बरं बरं बरं. आता जर आज मनोज जरांगे पाटील यांचा जर हे आलं, आदेश आला की मुंबईला जावंच लागतंय, तर मग जाणार तुम्ही?
जाणारच.
कसं असणार तुमच्या इकडून तयारी, तुम्ही कसं जाणार?
आमच्या गावातून जवळपास आठ नऊ टेम्पो येणार आहेत आज बी.
आज आठ नऊ टेम्पो.
हो,
आणि मुंबईला जायची वेळ आली तर कसं जाणार? ट्रॅक्टर घेऊन जाणार?
ट्रॅक्टर घेऊन जाणार, माल टाकून जाणार आहे आम्ही.
माल टाकून?
हा,
किती ट्रॅक्टर नेणार तुम्ही?
वीस एक ट्रॅक्टर नेणार आमच्या गावातून.
म्हणजे छोट्या छोट्या खेडेगावातून वीस वीस ट्रॅक्टर जर म्हणलं तर महाराष्ट्रातून किती ट्रॅक्टर हे मुंबईला जातील याची शक्यता सांगता येत नाही. शब्दामध्ये आणि आकड्यामध्ये हे सांगणं कठीण जाईल. एवढी प्रचंड संख्या ट्रॅक्टरची ही मुंबईमध्ये असेल आणि मुंबईचं वातावरण मात्र टाईट झाल्याशिवाय राहणार नाही अशी चर्चा सध्या या बीडच्या ग्राउंडवरती आपल्याला ऐकायला भेटते. या ठिकाणी बरेचसे शेतकरी बांधव या ठिकाणी आले. मामा, कोणतं गाव आपलं?
सरमकुंडे, पेडवल पेडवल हा.
सरमकुंडीचे तुम्ही. सरमकुंडीला पण याच्या आधी तुमच्या भागात तिकडे सभा झाली होती जरांगे पाटलाची, अशी वाशीला झाली होती.
वाशी तालुक्यात झालं, वाशी गावा गावाला तालुक्याच्या ठिकाणी.
बरोबर. असं या थोडस तिकडे तिकडे बघा, ते असं उभं राहा असं आणि तिकडे बघा. तर मला सांगा, आज सभेसाठी आलाय तुम्ही, कधी आला होता?
अं, मी रात्री कीर्तनाला आलतो कोलारवाडीला.
हा, कीर्तन होता का तिथं?
हम्म, कीर्तन ऐकलं आणि आता सकाळचा फराळ करून मी इकडं आलो, सभे पाटलाच्या सभेला आलो.
सभेचं आता सभेसाठी थांबणार. बर, काय करतात तुम्ही काम?
मी कीर्तनकार आणि परमार्थातला माणूस, शेती करतो.
शेती पण करा. किती शेती आहे मामा?
हा, शेती मला घरची एक दहा बारा एकर शेती आहे.
दहा बारा एकर. मुलं काय करतात?
मुलगा फर्स्ट इयरला बीएससीच्या आणि कंपनीत जावायला लावला आपलं, बडवे कंपनी.
बर, अच्छा, बर बर बर. मला सांगा, एकंदरीत आज मराठा समाज जो आहे गाव खेड्यातला, आता तुम्ही तुमच्या गावात बघत असाल आजूबाजूला मराठा बांधव, परिस्थिती खरंच आज आरक्षण देण्यासारखी पहिल्यासारखी पाटीलकी राहिली आज
हो. नाही ना, आज अ, गावातच M S C B Ed M A B Ed आणि अनेक इंजिनिअरिंगचं डिप्लोमा करून, ॲग्रीचे डिप्लोमा करून आज पोरं बसून आहेत.
हम्म. बरं, नोकऱ्या नाही.
आज त्यांचा नोकऱ्या नाही. तर कुठंतरी कंपन्यात जायचं म्हणलं की ही ओबीसी वाल्यांना अं, समजा की बाकीचे मातंग, अं, पुन्हा शूद्र आहेत त्यांना.
इतर आरक्षित असलेले, इतर आरक्षण असणारे त्यांना नोकरी भेटते, परंतु अं, मराठा समाजात.
हा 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 मराठ्याला नोकरी नाही. कुठे गेलं मिलिटरीत जाऊन द्या अथवा बीएसएफ मध्ये जाऊन द्या, सीआरपीएफ मध्ये जाऊन द्या, नातेवाईक आणि मराठीची पोरं आज चार चार दोन दोन मार्कावून घरी.
अच्छा, तर अं, या ही परिस्थिती सध्या गावखेड्यामध्ये झालेली आहे. तिकडे काही बांधव आहेत, आपण सगळ्यांसोबत चर्चा करणार आहेत. नमस्कार, काय नाव आपलं?
श्रीराम गोलप,
बरं, क- गाव कोणतं?
गाव तळेगाव आहे.
तळेगाव. बरं, काय सांगाल, आज सभेसाठी आलाय, जरांगे पाटलांनी जर आदेश दिला मुंबईला जायचं तर आहे तयारी जायची?
हो,
किती लोक जातील गावातून तुमच्या?
आमच्या गावातून आज जवळपास पूर्ण महिला भगिनी सो सकट जवळजवळ जे गावात आमच्या मराठा समाज पूर्ण आहेत, तर संपूर्ण गाव म्हणजे पूर्ण गाव म्हणलं तरी चालतंय, सगळेचे सगळे चालत आम्ही इथं सभेच्या ठिकाणी. आणि मुंबईला जायचं जरी साहेबांनी आदेश दिला तरी सुद्धा असंच आमच्या घरातून म्हणजे प्रत्येक गावातून आम्ही असं ठरवणार की प्रत्येक घरातून दहा दहा माणसापैकी पाच माणसं कसे निघतील, हे ऑटोमॅटिक माणसं हो एका एका घरातून ज्या घरात दहा माणसं आहेत, त्या घरातून पाच माणसं ऑटोमॅटिक निघायला तयार आहेत.
दहा. एका एका घरातून दहा दहा पाच पाच.
त्यांना चला म्हणायची सुद्धा गरज नाही.
अच्छा,
तेच विचारतात की आपल्याला कसं जायचंय, कसं नियोजन करायचंय, स्वतःहून विचारतात.
तर अं, आज आपण अं, सभेच्या ठिकाणावर आलेलो आहेत. सगळ्यांच्या भावना प्रतिक्रिया आपण जाणून घेतोय. या ठिकाणी बघू शकता आता महिला वर्ग देखील आता सभेसाठी येण्यास सुरुवात झालेली आहे आणि या हळूहळू आता सभेच्या मैदानावरती गर्दी जमायला लागलेली आहे. जेसीबीच्या माध्यमाने मनोज जरांगे पाटील यांच्या अं, सभेची तयारी आणि त्यांच्या अं, मिरवणुकीची तयारी झालेली आहे. या ठिकाणी काही महिला भगिनी आहेत, त्या देखील सभेसाठी आलेल्या आहेत. या ठिकाणी बरेच लोक आता मैदानाकडे रवाना होत आहेत. तर बघू शकतायत या ठिकाणी काही महिला भगिनी आहेत, त्या आज मनोज जरांगे पाटील यांच्या सभेसाठी आले. काय काय सांगाल ताई, आज जरांगे पाटलांची सभा आहे बीड मध्ये? असंच बोला, असंच असंच बोला, हातात नका, असं बोला.
अं, का- काय सगळीकडे उत्साह आहे की वातावरणात आणि काय जरा हा उत्साह आहे आणि खूप मोठी व्हावं असं उम्मीद आहे की आरक्षण देते ना आता त्याच्या मेहनतीला फळ यावं आता एवढीच इच्छा आहे आमची.
उत्साह आहे. वाटतंय आज राज्यातले राज्यातली सरकारची परिस्थिती जर पाह- पाहिली तर तुम्हाला वाटतं की जरांगे पाटलांच्या प्रयत्नाला यश मिळतील?
हा, द्यावंच लागेल त्यांना आणि यश येणारच.
तर आपण आपण एक एक जणांच्या सगळ्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊयात. अ, आजी, कोणतं गाव आपलं?
बीडच आहे.
बीडचे आहेत.
हा
तर आज अ, जरांगे पाटील इथे येत आहेत.
हा
गेल्या अनेक दिवसापासून त्यांनी आपल्यासाठी उपोषण केलंय.
केले हा त्यांच्या त्यांच्या त्यांना यश यावं एवढं त्यांनी आपल्यासाठी मेहनत केली तर त्यांना यश यावं, सरकारने त्यांना यश द्यावं म्हणून त्यांचं मान्य माग मान्य करा, त्यांचं मागणं मान्य करा, मान्य करा.
काय वाटतं त्यांच्याबद्दल? त्यांच्या मागण्या मान्य करायला पाहिजे.
हा.
आता आजची सभा ही इशारा सभा आहे.
हा.
आजच्या सभेतून मनोज जरांगे पाटील जर म्हटले आपल्याला मुंबईला जावं लागेल तर जाणार तुम्ही?
हा. जाणार. हा, मग जा.
तुम्ही पण जाणार?
हा, जाईन ना बीबी. का म्हणून नाही जायचे?
तर मला
आपल्या हक्काच आहे.
बरं आहे, गरज आहे. आज असं बोललं जातं की मराठा समाजाला आरक्षणाची काही गरज नाहीये, मराठा समाजाकडे खूप श्रीमंती आहे असंही बोललं जातं.
जाता बोलला जाता कशी श्रीमंती अशी तर कशाला एवढं केलं असतं? श्रीमंत केले दहा एखादा श्रीमंत आहे, सगळे रस्त्यावर आलेले आहेत सगळे श्रीमंत म्हणून कुणबी लोक.
सगळे रस्त्यावर आलेले, हाता काम नाहीये हाताला.
हा, मग काय काम नाही, काय नाही, यश नाही, कुणी काम देत नाही. आता शेती राहिली नाही, काय नाही. सरकार घेतलं ते प्लॉट करू करू तर काय राहिलंय?
आणि एकीकडे असंही बोललं जातं की बीड जिल्हा हा ऊसतोड कामगाराचा जिल्हा आहे आणि यामध्ये मराठा समाज मोठ्या प्रमाणात ऊसतोडीला जातोय.
हा. हा. आणि सगळे सगळे लोक गेले ऊस तोडायला कारखान्याला, कुणी नाही. आम्ही म्हाताऱ्यासारखे राहिलो तिथं म्हाताऱ्या.
आणि त्यांच्या आज आरक्षणाचा मुद्दा आहे, लेकरांच्या शिक्षणाचा महत्वाचा प्रश्न आहे.
शिक्षण लेकर आमच्या आज कपाशात होते, हाटलाने जाऊ जाऊ काम करते ते मराठ्यांचे. मग त्यांना नको का काही यश पाहिजे का नाही?
बरोबर पाहिजे.
द्यावा ना सरकारने न्याय काहीतरी.
मला सांगा, आतापर्यंत मराठा आरक्षणासाठी एवढा मोठा लढा कोणीच केला नाही,
हा, कुणी ना आतापर्यंत नाही केला, आमच्या पोरांनीच केला. या आमच हा आमचं पोरग यांचे भाऊ भाऊ आहेत ह्या पोरींचे, त्यांचे दीर आहेत.
जरांगे पाटलांनीच केलाय. अच्छा अच्छा तर
माझ्या माझ्या मुलाचं मेहुणा आहे ते. हा
अच्छा तर जरांगे पाटलांच्या फॅमिलीच थोडक्यात त्यांचे रिलेटिव्ह सगळे आपण सगळ्यांचे काय वाटतं बरं आज दादांबद्दल?
हा हा.
खूप अभिमान आहे दादांबद्दल, खूप अभिमान.
खूप अभिमान. अच्छा,
पाच महिन्यापासून त्यांनी घराचा उंबरा सुद्धा
आज आमच्या आज
उमरठा ओलांडला नाही त्यांनी आज.
ओलांडलेला नाहीये.
तुमचं गाव कोणतं?
त्यांना यश भेटणार.
बीडच आहे, माथुरी.
मातोरी.
माहेर मातुरी आहे.
हा, माहेर येते माथुरी.
अच्छा, माहेर माहेर मातोरी.
भाऊ आहेत आमचे.
हा, भाऊ आहेत ते. हो
अच्छा,
हा.
हो.
आज
तर जरांगे पाटलांच्या ताईच या ठिकाणी आपल्यासोबत चर्चा करण्यासाठी आहेत. आणि
पण त्यांनी खूप मेहनत घेतली, पाच महिने झालं उपोषण केलं, हे केलं, किती जीवाचं रान केलंय मराठ्यासाठी, आरक्षणासाठी.
आज घराचा उंबरा सुद्धा ओलांडला नाही.
तुम्हाला वाटतंय की त्यांच्या प्रयत्नाला आता अंतिम टप्प्यात आलेलं यश मिळते मिळेल?
ही मिळायलाच पाहिजे. त्यांनी तितकी मेहनत घेतली आणि सगळ्या मराठा लोकांनी बी साथ दिली त्याची. तर यश साथ देत राहिला तर म आरक्षण भेटणार, म्हणजे भेटणार, सरकारला द्यावाच लागेल.
अशी साथ देत राहायला पाहिजे भेटूस.
नाही दिलं तर मराठ्यांचा सामना त्यांना करावा लागणार.
ते मुंबई म्हणलं तर मुंबईलाही जायची तयारी आहे लगेच.
जरांगे पाटील जर म्हणले मुंबईला जावं लागते तर जाणार तुम्ही?
जावंच लागतंय, जाऊ सगळे जाऊ.
आम्ही आमचे घरदार सोडून त्यांनी आज पाच महिन्यापासून घराचा उमरा सुद्धा ओलांडला नाहीये.
हो,
असेच त्यांच्या प्रयत्नाला यश द्यावा आणि आम्ही त्याच्या सोबत आहेत.
जायचं म्हणलं ना तर जाऊच.
आज आज
हो, हा,
सगळे सोबत
सगळ्यांनी बी साथ दिली आतापर्यंत, अशीच साथ देत राहावा त्यांनी बी.
सगळ्या पाठिंबा दिलाय त्याला.
आरक्षण भेटूस तर आता अंतिम टप्प्यात आलेलं आहे, माग सरू नाहीये कुणी.
हो,
मागं हटायची वेळ नाही,
गरज नाही,
नाही
शेवटच्या
हटलंच नाही पाहिजे.
भेटणार, भेटणारच.
टप्प्यात आलेला आहे.
हो, शेवटच्या टप्प्यात आहे आणि भेटणारच आरक्षण.
शेवटच्या टप्प्यात आलेलं आहे. आता साथ सोडू नका मराठ्यांनो.
हो, मराठ्यांना साथ.
आता शेवटच्या याच्यामध्ये आपण शेवटच्या पायरीवर बसलेलो आहे तर
होय.
धन्यवाद धन्यवाद.
त्याच्यामुळे
तर
म्हणा एक मराठा.
एक मराठा.
जय जिजाऊ, जय
जय
तर
मरा.
ekmarathalackhmaratha, ekmaratha.
तुमचं आमचं नातं काय? manojjarangepatil तुम आगे बढ़ो, manojjarangepatil तुम आगे बढ़ो. तुमचं आमचं नातं काय? तुमचं आमचं नातं काय?
आमच्या हक्काचं नाही कोणाच्या बापाचं. आरक्षण आमच्या हक्काचं नाही कोणाच्या बापाचं. घेतल्याशिवाय हटणार नाही, घेतल्याशिवाय राहत नाही.
काय नाव बाळा तुझं? असं असं तुझं नाव काय?
घेतल्याशिवाय राहत नाही.
ऋषभ.
बर, शाळेत जातोस तू? कशासाठी आला बाळा इथं आज?
मराठी आरक्षण.
आरक्षणासाठी आला. आज मनोज दादा जरांगे येणार आहेत, बघणार त्यांना पाहण्यासाठी जाणार आहे. कोण आहे तो मनोज जरांगे? कोण आहेत? ओळखतो तू?
बाबा.
हम्म? हं, अच्छा. हा कोण आहे? हा त्यांचा पुतण्या आहे. हा त्यांच्या बहिणीचा मुलगा म्हणा.
आम्ही
अच्छा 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 बाशीचा मुलगा आहे हा त्यांच्या. बर, मग
एक मराठा, एक मराठा.
मग आज
बाबा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं म्हणून.
आज मनोज दादांनी
मनोज मनोज दादा तुम आगे बढ़ो.
आता तुम्ही सगळे मनोज दादांना भेटणार सगळे जाऊन, मग काय सांगणार त्यांना? हम्म? काय सांगणार? त्यांच्या सोबत आहे म्हणून सांगणार? हं? तुम्ही सोबत आहेत ना त्यांच्या आता? हम्म.
एक मराठा, एक मराठा.
तर या ठिकाणी आपण मनोजदादा जरांगे यांचे जवळचे नातलग, त्यांच्या बहिणी, त्यांचे भाचीचे मुलं, बहिणीचे मुलं या सगळ्यांसोबत आपण चर्चा केली आणि या सगळ्यांचा अ, खंबीर पाठिंबा मनोज जरांगे पाटलांना आहे. आज अक्षरशः त्या व्यक्तीने स्वतःच्या घरावरती तुळशीपत्र ठेवून अख्ख्या मराठा समाजासाठी वन वन जसं भटकावं तसं गाव गल्ल्यात जाऊन, खेडोपाड्यामध्ये जाऊन मराठा समाजाला एक एकत्रित करून आज मराठा समाजाचा या आरक्षणाचा मुद्दा उचलून धरलाय आणि हा लढा मोठा करण्याचं काम केलंय. सरकारने चोवीस डिसेंबर ही तारीख शेवटची दिली होती. चोवीस डिसेंबर पर्यंत आम्ही मराठा समाजाला आरक्षण देऊ असं सरकारने लेखी स्वरूपाचं दिलं होतं, परंतु आतापर्यंत मराठा समाजाच्या आरक्षणावरती कुठलाही ठोक पाऊल उचलला नाही. तर त्यासाठी आज इशारा सभा, नेमका यानंतरचं आंदोलन कसं असणार आहे, दिशादर्शक आजचं हे आजची जी सभा आहे ती दिशादर्शक असणार आहे आणि मराठा समाजाचं यानंतरचं आंदोलन कसं असणार आहे आजच्या सभेतून मनोज जरांगे पाटील इशारा देणार आहेत. आणि आता आपण सगळ्याच्या भावना जाणून घेतल्यात. मनोज जरांगे पाटील जो इशारा देतील त्याच इशाऱ्यावरती हे सगळी जनता चालण्यास अं, तयार आहे आणि त्यांना पाठबळ देण्यासाठी खंबीरपणे त्यांच्या पाठीमागे उभे राहणार आहे. परत भेटूया अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओ.